सियावर रामचंद्र भगवान, अयोध्या धाम की। श्री राम जय राम जय जय राम.
श्रीराम जय राम जय जय राम.
श्री राम जय राम जय जय राम.
ओ श्रीराम जय राम जय जय राम. श्रीराम जय राम जय जय राम. श्रीराम जय राम जय जय राम.
श्री राम जय राम जय जय राम. श्री राम जय राम जय जय
राम. श्रीराम जय राम जय जय राम. श्रीराम जय राम जय जय राम.
श्री
जय राम जय जय
श्री राम जय राम जय जय
श्री राम जय राम जय जय राम श्री राम जय राम जय जय राम
श्री राम जय राम जय
हे रघुपति राघव राजा राम पतित पावन सीताराम.
रघुपति राघव राजा
राम श्री राम जय राम जय जय राम. ओ रघुपति राघव राजा राम
पतित पावन सीताराम.
रघुपति राघव राजा राम पतित पावन सीताराम.
कौशल्या के प्यारे राम दशरथ दुलारे राजा राम.
कौशल्या के प्यारे राम दशरथ दुलारे राजा राम.
श्री राम जय राम जय जय राम
श्री राम जय राम
जय जय राम.
श्री राम जय राम जय जय राम श्री राम जय राम जय जय राम.
श्री राम जय राम जय जय राम श्री राम जय राम जय जय राम.
श्री राम जय राम जय जय राम श्री राम जय राम जय राम.
अयोध्या धाम की. प्रस्तुत श्री क्षेत्र पिंपळपाडा खरीवली तिरंगा सांस्कृतिक कला मंडळ, हरिपाठ मंडळ, महिला बचत गट मंडळ यांच्या संयुक्त विद्यमानातून गेल्या पंचवीस वर्षापासून संपन्न होत असलेला अखंड हरिनाम कीर्तन सप्ताह, ग्रंथराज ज्ञानेश्वरी पारायण सोहळा आणि या रौप्य महोत्सवी वर्षामध्ये श्रीमद्भागवत कथेचा आपण रसपान करत आहात. पाचव्या दिवसाच्या या सत्राला प्रारंभ. मागील कथेचं अनुसंधान. राजाला राजा परीक्षित भयभीत आहे.
मृत्यू कसा होणार आहे हे राजाला कळालेलं आहे. म्हणून अंश अंशांशी कला आवेश पूर्ण आणि पूर्णतम अशा अवताराच्या कथा नऊ रसाचा आगरू कथेमध्ये नऊ रस वापरलेले आहेत. शृंगार रस आहे, वीर रस आहे, विवित्स रस आहे, रौद्र रस आहे, वेगळे वेगळे रस. भगवान शुकदेवाने राजा परीक्षिताला कधी प्रेमदायिनी कथा सांगितल्या, कधीही राजा हरिश्चंद्राचं चरित्र सांगत असताना राजाला सूचित केलं की राजा, उगवलेला सूर्य मावळतीला जात असतो, कर्म ज्या दिवशी फिरतात त्या दिवशी कशी अवस्था निर्माण होते. राजाला प्रेम देण्याकरता भगवान शुकदेव महाराज फार गोड चरित्र सांगतायत. कालच्या विराम कथेला आपण प्रारंभ करत असताना देवाविषयीची वेगळी वेगळी मतं या प्रवाहामध्ये आहेत, समाजामध्ये आहेत. काही लोक म्हणतात की देव सगुणाचाच आहे, काही म्हणतात निर्गुणाचा आहे, काही म्हणतात निराकाराचा आहे. वेगळे वेगळे मत आहेत त्या ठिकाणी. जितके जितके विद्वान लोक आहेत सगळ्या लोकांना वाद चाललेला होता देवादेवावरून, परोक्ष अपरोक्ष, ब्रह्म सत्य जगत मिथ्या, असे खूप वाद चाललेले होते. बरं, वाद घालणारे सामान्य नव्हते. अहंकार हा सामान्य माणसाला होत नसतो. अहंकार विद्वानाच्याच कंठाला झोंबलेला असतो. ज्याच्याकडे काहीतरी थोडंसं आहे त्याला अहंकार झोंबलेला असतो. सामान्याला कुठं पडलंय, कुठं वेळ पडलाय त्याला त्या ठिकाणी तुमच्याशी वाद घालायला. पण विद्वान मात्र चर्चेत असतात. मग अशा वादळामध्ये, अशा सभेमध्ये अशी विद्वानांची सभा होती आणि त्या विद्वानांच्या सभेमध्ये जगद्गुरु तुकोबारायांनी सगळ्यांना शांत केलं. ऐका ऐका हे अक्षर काय करतं? शांत करतं, कल्लोळ शांत करतं. किंवा गावात दवंडी देण्याकरता दवंडी पिटणारा तो काय करत असतो? ऐका हो, असा आवाज देत असतो. तसं जगद्गुरु तुकोबारायांनी समोर असणाऱ्या विद्वानांना सांगितलं, ऐका आमचा देव काय करतो. जीवन में आहे कुछ भी कर लेकिन ऐसा कर केवट जैसा कर घर आवे राम. केवटानं जप केलं नाही, तप केलं नाही, ध्यान नाही, धारणा नाही, अनुष्ठान नाही, केवटाचं काहीच नाही. फक्त पत्नीचं ऐकलं आणि रामाला आमंत्रण दिलं, राम घरी आले. शबरी मातेनं काहीच केलं नाही, काही नाही. गुरुच्या आश्रमाची सेवा केली आणि फक्त गुरुने एक दिवस सांगितलं, शबरी या सेवेचं फल तुला नक्कीच प्राप्त होणार. माणसाच्या जीवनात सेवा असली पाहिजे. आम्ही जरी आज या ठिकाणी कथा सांगत असलो तरी कुठेतरी थोडी सेवा केली समाजाची, संप्रदायाची सेवा केली, अवह्यात निष्काम सेवा केली. तुम्ही म्हणा महाराज तुमची स्तुती स्वतःच करता तुम्ही, तुम्हाला भय नाही? आहे ना, नरकाचं भर आहे. स्वतःची पूजा करून घेणं, स्वतःच स्तुती करणं हे नरकाच्या ठिकाणाला जाणं आहे. मग एवढं असून तुम्ही सांगताय, पण वस्तुस्थिती तुम्हाला कधीतरी सांगितली पाहिजे. तनु मनु जीवे चरणाशी लागावे, आदरवता करावे दासे सकळ. मी सांगेन तुम्हाला त्या ठिकाणी सेवेचं फल असतं. त्या ठिकाणी शबरी मातेनं गुरु आश्रमात केलेली सेवा. पूर्वीच्या कालखंडामध्ये गुरुच्या घरी राबावं लागत होतं गुरुकुलामध्ये गेल्यावर. आता गुरूंनाच राबावं लागतं त्या गु विद्यार्थ्यांच्या घरी. तुम्ही पहा, व्हॅकेशन ट्युशन असं काहीतरी म्हणतात त्याला. ठीक, मी शिकलेलो नाही म्हणून मला काही ते बोलता येणार नाही जास्त. गुरु त्यांच्या घरी जातोय आज. तुम्ही पहा, असे त्यांचे बॅनर लागलेले असे. पूर्वीचा काल फार कठीण होता. गुरुकुलामध्ये काय फार मोठी सेवा करावी लागत होती. आपण पाहणार आहोत, गुरुकुलात जाणार आहोत आपण आज. शबरी मातेनं त्या ठिकाणी तीन वाजेपर्यंत झाडावर थांबायचं, जमिनीवर फिरत नव्हती, विशेष झाडावर राहत होती. किती वर्ष? शंभर शेकडा शंभर वर्ष घालवली झाडावर. पण गुरूंच्या आश्रमाची सेवा केली. आणि गुरूंना ज्या दिवशी कळालं की शबरी, वचन दिलं गुरूंनी की तुला रामाची भेट होईल.
आणि तीच गुरु पाहिजे. शुक्राचार्याचा शुक्राचार्यांसारखी गुरु नसावी. मी परवाच सांगितलं होतं, शुक्राचार्यांनी गुरुला देवाकडे जाऊ दिलं नाही. काही लोक देवाकडे, ते स्वतःच गुरु झाले, देव झाले. आणि जे जे देव झाले त्यांच्या समाजानं काय हाल केली हे माझ्यापेक्षा तुम्हाला माहिती जास्त. गोपाल कृष्ण.
कृष्ण भगवान की जय.
म्हणून मोडोनिया वाटा सूक्ष्म दुस्तर केला राज्यभार चालले जायचा, किंवा मार्ग दाबून गेले आधी दया निधी संत ते तेनेचे पंथे चालू जातात, न पडे गुंता कोठे काही. कुछ भी कर लेकिन ऐसा कर घर आवे राम. मर्यादा पुरुषोत्तम प्रभू.
ऐसा कर घर आवे राम, ऐसा कर घर आवे राम, ऐसा कर घर आवे राम, ऐसा कर घर आवे राम. और धंधा सब छोड़ ये और धंधा सब छोड़ ये इतने काहे गोते खाता, इतने गोते काहे खाता, इतने गोते काहे खाता, इतने काहे गोते खाता, इतने काहे गोते खाता, इतने काहे गोते खाता.
तुकोबारायांनी हिंदुस्थानी प्रकरणामध्ये अभंग लिहिला आहे हा, ऐसा घर आवे राम. शबरी मातेच्या घरी प्रभू ज्या वेळेला येतात त्यावेळेला शबरीची बोरं खाल्ली, लक्ष्मणाने टाकून दिली. आणि शबरी माता प्रभू सांग प्रभूंना सांगते, प्रभू एक दुष्ट राक्षस या दिशेनं माता जानकीला घेऊन गेला. कोण सांगितलं? शबरी साक्षीदार. आणि शबरी मातेनं सांगितलं की पुढे किष्किंधा नावाचा एक किष्किंधा नावाचं एक अरण्य लागणार आहे. त्या अरण्यामध्ये सुग्रीव आणि वालीची तुम्हाला भेट होणार आहे.
हनुमंतराय तुम्हाला तिथे भेटतील. हे कोण सांगते? शबरी सांगते. काय साधना असेल शबरीची? एक भिल्लटी, एक भिल्ल समाजाची, पण गुरुसेवेची काय साधना असेल? क्षीण झालेली शबरी प्रभू रामचंद्रामध्येच्या ज्योतीमध्ये शबरीची ज्योत कशी जाते आहे. शबरीला आशीर्वचन दिलं आणि तिथून प्रभू रामचंद्र किष्किंडा किष्कंडेमध्ये जातात. हनुमंतरायाची भेट होते. हनुमंतराय प्रभू रामाची परीक्षा पाहतात. हा इतिहास सगळ्यांना ज्ञात. रामायणाची पहिली राजा रामायण आज आम्ही रामायणाला काव्य करून टाकलं. रामायण सांगणाऱ्यांकडेच त्याग राहिला नाही. गोपाल कृष्ण भगवान.
भगवान की जय.
रामायणाच्या प्रत्येक भूमिकेकडे पहा, त्याग आहे त्याग. उर्मिलेशी प्रभू रामचंद्र ज्या वेळेला लक्ष्मण ज्या वेळेला निघाला अयोध्येतून, तो उर्मिलेशी बोलला नाही. रामप्रभू सांगतात, लक्ष्मणा अरे तुला का माझ्याबरोबर एक वर्ष यायचंय काय? चौदा वर्ष तुला चौदा वर्ष यायचंय. तू बोलू नये बोलू नये. प्रभू मी जर उर्मिलेला बोलायला गेलो तर ती रडेल आणि तिचे अश्रू मला तुमच्याकडे येऊ देणार नाही, म्हणून मला नको वाटतंय. पण रामप्रभू म्हणतात लक्ष्मणा तसं करू नको, जा जा, तू उर्मिला ओळखणार नाही, मी ओळखतोस, जा. आणि जसा लक्ष्मण भेटीला आला, उर्मिलेच्या पाया, उर्मिला ज्या वेळेला लक्ष्मणाच्या पायावर डोकं ठेवशील, जसा जसा रडायला लागले, हा मला माहिती होतं म्हणून येत नव्हतो मी, तुझं रडणं तुझी इच्छा आहे, मला सोडून जाऊ नये. त्यावेळेला उर्मिला फार गोड बोलते. उर्मिलाने सांगितलं, स्वामी तुम्ही रामप्रभूंबरोबर वनात जातायत, स्वामींबरोबर वनात जातायत म्हणून मला रडू येत नाही. मी का रडते?
माझ्या लग्नामध्ये ज्या दिवशी जनकासारखा बाप माझ्या पायावर डोकं ठेवतो, जनकासारख्या बापानं माझ्या डोक्यावर पाय ठेवलं, पायावर डोकं ठेवलं, जनकासारखा राजा माझ्या पायावर रडला की उर्मिले, तुम्ही पाच मुली घरात वाढत होत्या, पण जानकीला आई नाही, जानकीला बाप नाही. तुम्हाला आई वडिलाचं प्रेम मिळालेलं आहे, माझ्या जानकीला मिळालेलं नाही. मी माझ्या जानकीच्या डोळ्यामध्ये कधी अश्रू येऊ दिलेला नाही. उर्मिला ही जबाबदारी आज तुझ्यावर सोपवतोय. जानकी तुमच्या घरात सगळ्यात मोठी राहणार आहे. फक्त माझी एकच अपेक्षा आहे की जानकीच्या डोळ्यामध्ये तुम्ही अश्रू येऊ देऊ नका, बस. उर्मिला लक्ष्मणाला सांगते, स्वामी मी तुम्हाला वनात जाण्याकरता रडायला रडू देत नाही. माझी एवढीच अपेक्षा आहे की माझ्या जानकी मातेच्या डोळ्यात तुम्ही कधी अश्रू येऊ देणार नाही, असं मला वचन तुमच्याकडून पाहिजे. गोपाल कृष्ण भगवान.
भगवान की जय.
आणि आनंद रामायणकारांना तर मजलच केली रामायणाची. रामायणाचे एकशे आठ प्रकार आहे. आनंद रामायणकार म्हणत असतो, लक्ष्मणाला ना आपल्या पत्नीला सांगतोय, अगं उर्मिला, तुझ्या आजचं शेवटचं जेवण करायचंय मला, उद्या वनात जाणार आहे आम्ही, शेवटचं जेवण. आता चौदा वर्ष पती वनात जातोय, शेवटचं जेवण काय सुंदर बनवणार नाही? काय त्या वेळचा गॅस होता का चूल काय होतं, काय होतं गॅस गॅस होता का कुकर होता का मिक्सर होतं, हा काय जेवण पद्धती होती. उर्मिलानं इतका सुंदर स्वयंपाक केला आणि सूर्योदय होतोय, लक्ष्मण जेवायला बसला, असं आनंद रामायणकार सांगतोय. जेवायला लक्ष्मण बसला आणि तेवढ्यात रामप्रभूंचा आवाज आला, ताटाला पाणी.